विद्याप्रवेश शाळापूर्व तयारी कार्यक्रम इयत्ता पहिली विद्यार्थी कृतीपुस्तिका Krutipatrika क्रमांक पंधरा. आपण या कृतीपत्रिकेचा अभ्यास करणार आहोत. तर आपल्याला सूचना काय आहे हे पहा. चित्रात लपलेली चित्रे शोध आणि त्याला गोल कर. काय करायचं आहे आपल्याला? खाली जी चित्र दिसले दिलेली आहेत ती चित्रामध्ये कुठे कुठे लपलेली आहेत ती आपल्याला काय करायचे आहेत, शोधायचे आहेत आणि त्याला त्या चित्राला गोल करायचं आहे. तर आता पहिलं चित्र तुम्हाला दिसते पहा, कोणतं आहे गोल केलेलं खाली, तर बगळ्याचं चित्र आहे. तर बगळ्याचं चित्र तुम्हाला आता शोधायचं आहे. या पूर्ण चित्रामध्ये बगळ्याचं चित्र कुठे आहे ते शोधायचं आहे. तर हे पहा, इथं बगळ्याचं चित्र तुम्हाला इथं हायलाईट करून दिलेलं दाखवलेलं आहे. त्यानंतर पुढील चित्र कोणतं आहे पहा, हे पहा दुसरं चित्र कुठलं आहे, बूट. तर बुटाचे चित्र तुम्हाला कुठं दिसतंय पहा, सापडलं का? हे पहा, या ठिकाणी आपल्याला बुटाचे चित्र दिसतंय, त्याला आपण गोल केलेलं आहे. तर हे या पद्धतीनं बुटाचं चित्र आपण शोधलेलं आहे. आता आपण शोधायचं आहे मधमाशी. हे चित्र कुठं आहे दिसतंय पहा, मधमाशीचं चित्र कुठं दिसतंय तुम्हाला, सापडलं का? हे पहा, या ठिकाणी आपल्याला मधमाशीचं चित्र दिसतंय. त्याला आपण काय करायचं, गोल करायचं आहे आणि हायलाईट करायचं. त्यानंतर कोणतं चित्र आहे पहा, तर खेकड्यासारखा हा प्राणी दिसतोय. तर हे चित्र कुठं आहे पहा, सापडलं का? तर हे पहा, या ठिकाणी आपल्याला दिसतोय. तर त्याला गोल करायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय दिसतंय पहा, टाय. तर हे टायचं चित्र कुठं दिसतंय पहा, सापडलं का? तर हे पहा, या ठिकाणी आपल्याला टायचं चित्र दिसत आहे. आपण काय करायचं, त्याला गोल करायचं आहे. मी हे हायलाईट केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला शर्टचं चित्र शोधायचं आहे. हे कुठं आहे? तर हे पहा, या ठिकाणी दिसतंय, त्याला आपण गोल करायचं आहे. हे पहा. त्यानंतर कोणतं चित्र दिसत आहे पहा, लॉलीपॉप. तर हे चित्र कुठं आहे, सापडलं असेल. हे पहा, या ठिकाणी लॉलीपॉप दिसत आहे. आपण त्याला गोल करायचं आहे. आणि शेवटचं चित्र पहा, गुलाबाचं फूल आहे. हे कुठं आहे? हे पहा, या ठिकाणी दिसत आहे. आपण ते हायलाईट केलेलं आहे. अशा पद पद्धतीनं आपण या कृतिपत्रिका पंधरामध्ये काय पाहिलेलं आहे, तर चित्रात जी लपलेली चित्र आहेत ती शोधून त्याला गोल केलेला आहे. तर ही माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच समजली असेल. तर चित्रात लपलेली चित्र कशी शोधायची हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. धन्यवाद.